मी कीर्ती अभिजीत शहा अवसरीकर. आजचे अभिवाचन ज्येष्ठ नागरिक. अगं आलीस तू? तुला सांगायचंच राहून गेलं. काय झालं? केक करणार आहे ना? अगं तेच तर ना राहून गेलं. आज माझ्या सासूबाईंची कट्टा पार्टी आहे, त्यामुळे आजचा केक उद्या करू. कट्टा पार्टी? ते काय बाबा? अगं कट्ट्यावर सगळे जमतात, त्या लोकांची पार्टी. तुला माहीत आहे ना, माझ्या सासूबाई रोज फिरायला जातात. कधी बागेत तर कधी बीचवर. मोठा ग्रुप आहे त्यांचा. चल आज आपण पण जाऊ. नको गं, त्यांच्यात आपण कशाला? अगं सासूबाईंनीच तुलाही घेऊन यायला सांगितले आहे. हे दोन डबे घेऊन जायचे. असे म्हणून नंदा आणि तिची मैत्रीण दोघीही सासूबाईंच्या कट्ट्यावर निघाल्या. शहरातल्या मोठ्या पार्कमध्ये भला मोठा जमाव होतो. पुरुष आणि स्त्रिया सगळेच वयस्कर. पण त्यांच्याकडे पाहिले तर सगळे उत्साही दिसेल. आम्ही तेथे गेल्यावर सासूबाईंनी माझी आणि शीलाची सर्वांशी ओळख करून दिली. थोड्या वेळाने समोरच्या इमारतीतून मीनाकाकू आणि त्यांची सून ही दोन डबे घेऊन आल्या. असे बरेच जण येत होते. बरोबर पाच वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक वयस्कर तरुण उभा राहून बोलू लागला. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपली पार्टी खास आहे. आज आपल्या पार्टीत आपल्या सर्वांच्या लेकीसुनाही आल्या आहेत. आम्ही आता ज्येष्ठ नागरिक आहोत. आम्ही आमच्या कर्तव्यातून मुक्त झालो. मुले आपली आपापल्या संसारात रमलीय. त्यांच्या संसारात लुडबुड करणे बरोबर नाही. उगीच त्यांना सल्ला द्यायच्या भानगडीत पडू नका. आपण मानानं राहावे, त्यांनाही सुखाने जगू द्यावे. आपल्या लेकींशी जसे नाते ठेवतो तसे सुनांशी ठेवा आणि वागा. जसे द्याल तसे घ्याल. पुढे त्यांचीच मदत लागणार आहे, तेव्हा गुण्यागोविंदाने राहावे. नंतर गोविंदपंत उभे राहिले. सदाशिवने सांगितले, आम्ही आता ज्येष्ठ आहोत. अहो पण आपल्यातल्या बऱ्याच जणांचा बालिशपणा अजूनही आहे. आयुष्य सुंदर जगायचं तर तो खूप फायद्याचा असतो. आम्ही सुरुवातीला फक्त चार जण होतो आणि तेही पुरुषच. पण आता ह्या दोन वर्षात आपला समूह केवढा मोठा झाला बघा. त्याला कारणही ह्या सर्व आपल्या मैत्रिणी. ह्या ग्रुपात वेगवेगळे उपक्रम राबवतात. महिन्यातून चार पाच वेळा आपल्या खवय्या पार्टी असतात.
त्यात आम्ही पुरुष कधी स्वयंपाकघरात घुसलोच नव्हतो. आता मस्त डिशेस बनवतो. आपले सारे छंद, आवडी आमच्या संसाराच्या कामामुळे जोपासले नव्हते, ते आता पूर्ण करता आलेत. आम्हाला आमच्या बायकांचे बरेच गुण माहीत नव्हते, ते आता कळायला लागले, असे एक एक जण येऊन ज्येष्ठ नागरिक समूहाबद्दल सांगू लागले. या सगळ्यांनी मिळून एक मोठा हॉल घ्यायचं ठरवलं. तिथे वेगवेगळे खेळ, कला, वाचनालय, नाच, गाणे, सर्वांचे छंद जोपासण्याचे आणि पावसाळ्यात बागेत, बीचवर जाणे शक्य नसल्याने आता त्यांना सगळं हॉलमध्ये करता येणार होते. तसेच कधी अडीअडचणीत छोट्या कार्यक्रमाला हॉल भाड्याने देता येणार असेही मत व्यक्त केले. तसेच एक दिवसीय, आठ दिवसीय पिकनिक काढायच्या व त्याकरता लेकीसुनांनी पुढाकार घेऊन त्या आयोजित कराव्यात हेही सांगण्यात आले. ह्यामध्ये सासू, सासरे, आई, बाबा सगळे एकत्र. त्यामुळे ज्येष्ठांची एक शाळा आणि त्यांना मदतीस म्हणून जमेल तसे तरुणांनी पुढे यायचं ठरवलं. नंतर सगळ्यांनी डब्यातला खाऊ डिशमध्ये घालून दिला आणि एकमेकांचे निरोप घेऊन घरी निघाले. वाटेत शीलाने नंदाला विचारले, वा गं नंदा, मस्तच की गं या ज्येष्ठांचे. अगं त्यांचे नियमित सकाळी व्यायाम, योगा, हास्यासन, चालणं, धावणं सगळं नियोजित चाललेलं असतं. छानच गं सासू सासरे, आई वडील खरंच सगळ्यांचा एकोपा, आपुलकी आवडलं मला. सगळ्या ज्येष्ठांनी आणि त्या लेकीसुनांनी असंच वागायचं ठरवलं तर आपले वृद्धाश्रम बंद पडतील, आपली भारतीय संस्कृती विकसित होईल आणि घर एक नंदनवन होईल. माझ्या सासूंना पण ह्या समूहात सामील व्हायला सांगते. असे बोलून शीलाने नंदाचा निरोप घेतला व वेगळ्याच आनंदाने ती घरी परतली. धन्यवाद.